आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकूण पन्नासपेक्षा जास्त जी वर्तमानपत्रे आहेत त्यांची नावं आणि ते वर्तमानपत्रे कोणी सुरू केली याबद्दल माहिती घेणार आहोत. याची पी डी एफ सुद्धा तुम्हाला हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे त्या लिंकवर क्लिक करून व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, तुम्हाला तिथे याची पी डी एफ मिळेल किंवा हे तुम्ही तुमच्या वहीमध्ये सुद्धा लिहून घेऊ शकता. पहिला आहे तत्वबोधिनी पत्रिका. हे वृत्तपत्र जे आहे ते रवींद्रनाथ टागोर यांनी चालू केलं. व्हॉइस ऑफ इंडिया या वृत्तपत्राचे जनक आहेत दादाभाई नौरोजी. रास्त गोफ्तार हे वृत्तपत्र दादाभाई नौरोजी यांनी चालू केलेलं आहे. आता न्यू इंडिया हे जे आहे ते दोन वृत्तपत्रे आहेत, त्यापैकी एक जे आहे ते बिपिनचंद्र पाल. आता तुम्हाला जो पर्याय येईल त्या पर्यायापैकी योग्य पर्याय या दोन्हीपैकी जो असेल त्याला तुम्हाला क्लिक, क्लिक करायचं आहे, म्हणजेच निवडायचं आहे. आणि न्यू इंडिया हे अजून एक वर्तमानपत्र होतं, याचे जे संस्थापक आहेत किंवा कोणी चालू केलं तर ॲनी बेझंट यांनी चालू केलेलं आहे. यंग इंडिया हे वृत्तपत्र महात्मा गांधी यांनी सुरू केले. Indian Mirror D D Sen यांनी चालू केलेलं आहे. पुढचं आहे the East Indian Henry Derozio यांनी चालू केलेले आहे. इंडियन ओपिनियन महात्मा गांधी यांनी चालू केलेलं आहे. नॅशनल हेरॉल्ड हे जे आहे ते इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे. नॅशनल हेरॉल्ड जे वृत्तपत्र आहे ते तुम्हाला इम्पॉर्टंट आहे, जास्त थोडंसं जास्त इम्पॉर्टंट आहे. हे पंडित नेहरू यांनी चालू केलेलं आहे आणि इंडिपेंडन्स हे जे आहे ते पंडित मोतीलाल नेहरू यांनी चालू केले. अल हिलाल अल बलाग ही जी दोन वृत्तपत्रे आहेत ते मौलाना आझाद यांनी चालू केलेले आहे. आणि कॉमनवेल हे सुद्धा ॲनी बेझंट यांनी चालू केलेलं आहे. पुढचं आहे भारत माता हे जे आहे ते अजित सिंग यांचं वृत्तपत्र. हिंदू श्री सुब्रमण्यम अय्यर, ठीक आहे, यांनी चालू केले. सतरावं जे आहे ते सर्च लाईट डॉक्टर राजेंद्र प्रसाद. सोमप्रकाश जे आहे ते ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी चालू केलं. पंजाबी पीपल लाला लजपतराय यांनी चालू केलेलं आहे. आणि गंभीर इशारा हे जे आहे ते विनायक दामोदर सावरकर यांनी चालू केलेलं आहे, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. संवाद कौमुदी राजा राममोहन रॉय यांनी चालू केलेलं आहे. हे तुम्हाला एक्झामला खूपदा विचारलेलं आहे. संवाद कौमुदी या वृत्तपत्राचे जनक किंवा कोणी सुरू केलेलं आहे. बॉम्बे क्रॉनिकल हे सुद्धा व्हेरी इम्पॉर्टंट आहे, कारण की याच्यावर सुद्धा प्रश्न खूपदा विचारलेले आहेत. फिरोज शाह मेहता यांनी चालू केलेलं आहे. बंगाली हे जे आहे सुरेंद्रनाथ बॅनर्जी. बेंगाल हेरॉल्ड जे आहे ते Raja Rammohan Roy. Hindustan Review S P Sinha. Akhbar e Azam Harikrishna Lal. Hindustani Vakil G P Verma. Comrade जे आहे ते मोहम्मद अली जवाहर यांनी चालू केलेलं आहे.
पुढचा आहे हमदर्द मोहम्मद अली जवाहर, गदर लाला हरदयाल हे सुद्धा महत्त्वाचं आहे, गदर चळवळ आहे, त्याचबरोबर गदर हे वृत्तपत्र सुद्धा होतं. व्हॅनगार्ड जे आहे ते एम एन रॉय यांनी चालू केलं. मिरात उल अखबार हे राजा राममोहन रॉय यांचं आहे. उद्बोधन हे सुद्धा लक्षात ठेवा, स्वामी विवेकानंद यांचं वृत्तपत्र आहे. प्रबुद्ध भारत हे सुद्धा परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चालू केलेलं आहे. आणि रिव्हॉल्युशनरी जे आहे ते सचिंद्रनाथ सन्याल यांचं आहे. पुढचं आहे कीर्ती संतोष सिंह, ब्रह्मबोधिनी उमेशचंद्र दत्त, सुलभ समाचार केशवचंद्र सेन, बांगला कथा सुभाषचंद्र बोध बोस यांचं आहे. इंडिया हे सुब्रमण्यम भारती यांचं आहे. आणि the Indian Spectator Behramji Malrar Malabari. Indian Field जे आहे ते किशोरीचंद मित्र यांचं आहे. पुढचं आहे अबला बांधव द्वारकानाथ गांगुली यांचं, फ्री हिंदुस्तान तारकानाथ दास, परिदर्शक बिपिनचंद्र पाल, जन्मभूमी पट्टाभी सीतारामय्या. मुंबई समाचार जे आहे ते फरदुनजी यांचं आहे. तलवार वीरेंद्रनाथ चट्टोपाध्याय, लीडर पदन पंडित मदन मोहन मालवीय यांचं आहे. पख्तून जे आहे ते खान अब्दुल गफार खान यांचं आहे. इंडियन मजलिस अरविंद घोष यांचं केम्ब्रिज येथे चालू केलेलं हे वृत्तपत्र आहे. इंडियन सोशॉलॉजिस्ट हे श्यामजी कृष्ण वर्मा यांनी लंडन येथे चालू केलेलं आहे. आता वंदे मातरम म्हणलं तर आपण एकूण तीन वंदे मातरम वृत्तपत्र होते, त्यापैकी एक जे आहे ते अरविंद घोष यांनी कोलकाता येथे चालू केलेलं होतं, एक लाला लजपतराय यांनी पंजाब येथे आणि एक मादाम कामा यांनी पॅरिस येथे चालू केलेलं होतं. आता गुजराती भाषेमधलं जे आहे ते महात्मा गांधींचं नवजीवन जीवन समाचार हे एक होतं. युगांतर हे भूपेंद्र दत्त आणि बारिंद्र घोष या दोघांचं आहे आणि संध्या ब्रह्मबांधव उपाध्याय यांनी चालू केलेलं आहे. अमृत बाजार पत्रिका हे सुद्धा महत्त्वाचं आहे, इम्पॉर्टंट आहे. शिरीष कुमार घोष आणि एम एल घोष यांनी चालू केलेलं आहे. वंगभाषी बाबू जोगेंद्रनाथ बसू, क्रांती मिरजेकर जोगळेकर व घाटे हे सुद्धा महाराष्ट्रामधील असल्यामुळं इम्पॉर्टंट आहे, कारण की महाराष्ट्र स्टेटच्या जे एक्झामसाठी जास्त करून याच्यावर फोकस केला जातो. प्रताप हे दैनिक आहे, हे गणेश शंकर विद्यार्थी यांनी कानपूर येथे चालू केलं. मूकनायक हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चालू केलेलं आहे.
यानंतर जनता जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आहे. केसरी हा सुद्धा प्रश्न तुम्हाला खूपदा विचारलेला आहे, लोकमान्य टिळक यांनी चालू केलं होतं. शाळापत्रक जे आहे ते विष्णुशास्त्री चिपळूणकर, प्रभाकर जे आहे ते भाऊ महाजन, धूमकेतू भाऊ महाजन, न्यायदर्शन हे सुद्धा भाऊ महाजन यांचं आहे. आणि दीनबंधू जे आहे ते कृष्णराव भालेकर यांनी चालू केलेलं आहे. शेवटचे जे दहा पंधरा जे वृत्तपत्र बघितले ते महाराष्ट्रामधील आहेत, ते अतिशय महत्त्वाचे आहेत, तुम्ही नोट डाऊन करून घ्या. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.